सांगोला वन विभागानं मोठी कारवाई करत मालकी क्षेत्रात विनापरवाना वृक्षतोड आणि वाहतूक केल्याबद्दल लाकडासह ट्रक जप्त केला.
वनपरिक्षेत्र सांगोल्याच्या कार्यक्षेत्रातील मौजे वाकी घेरडी इथं वन अधिकारी सांगोला हे पेट्रोलिंग करत असताना मालकी क्षेत्रात कडुनिंब जळाऊ लाकूड सोळा घनमीटर विनापरवाना वृक्षतोड आणि विनापरवाना वाहतूक होत असल्याचं दिसून आलं. ट्रक चालक प्रवीण शंकर निमग्रे, राहणार वाकी घेरडी, याच्याकडे वृक्षतोड परवाना आणि वाहतूक परवाना विचारला असता वृक्ष अधिकारी तथा वनपरिक्षेत्र अधिकारी सांगोला या कार्यालयाचा वृक्षतोड परवाना आणि वाहतूक परवाना घेतला नाही असं त्यानं सांगितलं. त्यामुळं एम एच दहा झेड चव्वेचाळीस सेहेचाळीस हा ट्रक लाकूड मालासह जप्त करून वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय सांगोला इथं ठेवण्यात आला. शंकर भिवा निमग्रे, राहणार वाकी घेरडी, हा वृक्षतोड करणारा लाकूड व्यापारी आणि दामू एकनाथ कोडक, राहणार वाकी घेरडी, या शेतकऱ्यानं वनविभागाचा वृक्षतोड आणि वाहतूक परवाना घेतला नाही असं सांगण्यात आलं. त्यानुसार प्रवीण शंकर निमग्रे, ट्रक चालक शंकर भिवा निमग्रे, लाकूड व्यापारी दामू एकनाथ कोडक यांच्यावर वन गुन्हा दाखल करून लाकूड मालासह ट्रक जप्त करण्यात आला. कडुनिंब जळाऊ लाकडाचा आकार सोळा घनमीटर असून बाजारभावाप्रमाणे अंदाजे किंमत पस्तीस हजार रुपये आहे. ही कारवाई मुख्य वनसंरक्षक पुणे एन आर प्रवीण, उपवनसंरक्षक सोलापूर धैर्यशील पाटील, सहाय्यक वनसंरक्षक कॅम्पा सोलापूर बी जी हाके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. ही कारवाई वनपरिक्षेत्र अधिकारी तुकाराम विठ्ठल जाधवर, जुनोनीचे वनपाल एस एल वाघमोडे, घेरडीचे वनरक्षक एस एस मुंडे, घेरडीचे वनमजूर आर एस करताडे यांनी केली.